Thank you.
पुन्हा एकदा ताईंना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देऊया.
बाबा, थांबा, जागा थांबा. आम्हाला थांबावं लागणार आहे. रेल्वेवर.
Hello, hello, hello. महिला भगिनी पुढे या.
महिलांनी पुढे या ना. चला, इथल्या महिला या इकडे पुढे. नाही, तुम्ही या पुढं. ताई या, चला, चला, चला.
गावातील महिला भगिनी पुढे यायचे. आपल्या जुन्नर तालुक्याच्या रणवाघिणी वाघीण ज्यांना खरं तर संबोधलं जातं, ते आपल्या सर्वांच्या लाडक्या सौभाग्यवती आशाताई बुचके यांचं या ठिकाणी आगमन झाले.
इकडे बघा.
आपण दिवसभर कांदे लावून इथं थांबतोय, त्याच्यामुळे काळजी करा.
खरं तर ताईचं आपल्या गावामध्ये
तुम्ही थोडं मागे या बरं. लाईट पाहिजे का?
आशाताई बुचके, तुम आगे बढ़ो. आशाताई बुचके, तुम आगे बढ़ो.
मला कट करीत जा का, मी असं मध्ये जातो.
त्याचप्रमाणे
इकडे घे ना.
एकदा असंच इकडे पण बघा. Thank you.
एक संधी सगळ्यांना सांगतो, एक संधी ताईला मिळाली पाहिजे. सगळ्यांनी करा माझ्या स्वप्न आहे जुन्नर तालुक्याचा वेगळा विकास, वेगळा ध्यास, हिंदुत्वावर आहे. कोण मर्द नाही करणार, पण मी वेडिंग केली आहे आपल्या धर्मासाठी, आपल्या हिंदुत्वासाठी. नाही तर चप्पल करतील आपले. सगळ्यांना सांगा, मोर्चा चालला पाहिजे, एका बाईला आमदार झाला पाहिजे. हा? ताईची एकच इच्छा पूर्ण करा. हा?
गाडीची अडचण काय आहे? एक मिनिट थांबा.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. काढ रे याच्यात.
जरा जरा आरगडे ना जरा.
हो दादा, जरा 2 मिनिटं बाजूला. कुठले जेवढे टपरीवाले आहेत ना जुन्नरचे, 4 दिवस प्रचार आहे.
त्यांच्या तिथं बाजूने बसतात ना सगळे मार्केट.
कारण सगळं ते मार्केट आहे ना, स्टँड, नवीन स्टँड पासून खालपर्यंत, त्या MSCB पर्यंत सगळं माझ्या जीवावर चालतं. हे किती वेळा
हा ना.
नगरपालिकेनं पण त्यांना त्यांचं पोट पाणी आहे म्हणतात. काही सगळ्यांना सांगा, आमदार झाला हा कसा नडतो ना ते पण बघू आपण.
ताई, हे जुन्नरचेच आहे.
प्रॉपर डिंगोरचे ते.
नाही नाही नाही, जुन्नरचे. हा, म्हणजे दिला इकडे त्यांना, बरोबर. आमले.
तर सगळ्यांना सांगा, सगळं सरळ करून घ्यायचं. मागच्या वेळेला पाईप आणले, त्यांनी करून नाही दिला आपल्याला. आता आमदार झाल्यावर
सत्ता आले आपण.
सगळ्यांना विनंती आहे, मी आमदार म्हणजे तुम्ही आमदार. लाजता काय?
आवाज मोठा आहे ना?
आपल्याला आनंद नाही मिळणार का? आपण झाल्याचं समाधान हक्काने सांगू शकतो ना. गाडी का नाही? मी महेंद्राला विचारलं, महेंद्रा.
ए महेंद्र.
आपला त्रास संपवायचा आहे तर आपल्याला महिला आमदारच द्यावी लागेल. पर्याय नाही.
अरे बापरे. बेटा, सगळ्यांना सांग बरं का, कुकर, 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 महिला आमदार झाली पाहिजे. हा.
जनतेच्या अधिकृत उमेदवार सौ आशाताई बुचके यांच्या प्रचार रॅलीमध्ये बहुसंख्येने सहभागी झाले आणि खऱ्या अर्थाने आज विजयाची नांदी या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि म्हणून आपण सर्व माझ्या माता भगिनी या प्रचार रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाल्याबद्दल मी सर्वांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद मानतो. आणि येणाऱ्या 20 तारखेपर्यंत आपण सर्वांनी अशाच पद्धतीने मोठ्या संख्येने आशाताईंसाठी एक एक मत गोळा करून विजयाची नांदी आणि विजयाची सुरुवात करायची आहे असं सर्वांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी सर्वांना शांततेत जाण्याचे आवाहन करतो आणि या ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशन यांचंही मनापासून धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आशाताई बुचके आगे बढ़ो! जय जय श्रीराम! छत्रपती शिवाजी महाराज की.